eknath shinde यांना हाताशी धरून महाराष्ट्राच्या राजकारणातील भीष्म पितामह शरदचंद्र पवार साहेब यांचा दोन हजार एकोणवीसचा डाव. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मी असं का बरं म्हणतोय की eknath shinde साहेब जे महाराष्ट्राचे आजी मुख्यमंत्री आहेत त्यांना हाताशी धरून पवार साहेब हे दोन हजार एकोणवीसची पुनरावृत्ती करू इच्छितात. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी जो डाव खेळला तो परत दोन हजार चोवीसमध्ये eknath shinde यांना हाताशी धरून पवारसाहेब खेळू इच्छितात. मित्रांनो, हा दोन हजार एकोणवीसचा डाव कसा आणि eknath shinde यांना ते हाताशी धरून डाव कसा साधू शकतात हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, राष्ट्रवादी नॅरेटिव्ह प्रमोट करणारे खूप कमी चॅनल आहेत आणि कमी चॅनल असतील त्यांचेही फॉलोअर्स खूप कमी आहेत. जे निगेटिव्ह नॅरेटिव्ह चालवतात, देशविरोधी गोष्टी करतात, त्यांचे मोठ्या प्रमाणावरती सबस्क्रायबर आहेत. तर तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओकडे बघू वळू. मित्रांनो, आजचं वातावरण किंवा आजचा शरदचंद्र पवार साहेब यांचा डाव सांगण्याआधी मी तुम्हाला दोन हजार एकोणीसमध्ये शरदचंद्र पवार साहेबांनी कोणता डाव खेळला ते सांगू इच्छितो. तर ते म्हणतात ना, गौतम बुद्धांचं एक खूप मोठं स्पेशल स्टेटमेंट आहे की all that we are is the result of what we did before. आज आपण जे काही आहोत ते इतिहासमध्ये झालेल्या घटनांमुळे किंवा केलेल्या कृत्यांमुळे आहोत. तर तुम्हाला थोडा इतिहास सांगू इच्छितो आणि त्या इतिहासानंतर आपण आज आणि फ्युचरमध्ये काय होऊ शकतं याच्याबद्दल ॲनालिसिस किंवा प्रेडिक्शन करू इच्छितो. मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis होते. पाच वर्ष त्यांनी महाराष्ट्राचा कारभार चालवला. पण दोन हजार एकोणवीसच्या निवडणुका, दोन हजार चौदाच्या निवडणुका तुम्हाला आठवत असेल, जेव्हा चारही पक्ष म्हणजे राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप आणि काँग्रेस हे वेगवेगळे लढले. दोन हजार चौदामध्ये वेगवेगळे पक्ष लढले. दोन हजार चौदामध्ये निवडणुकीमध्ये भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष झाला. दोन हजार एकोण चौदाच्या निवडणुकीमध्ये एकशे पंचवीस जागापर्यंत भारतीय जनता पार्टीने मजल मारली. कोणत्याही सरकारचे किंवा कोणत्याही पार्टीचे स्पष्ट बहुमत येणार नाही हे बघून बी जे पीने न मागताच शरदचंद्र पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेल थ्रू आपला पाठिंबा जाहीर केला आणि महाराष्ट्रामध्ये स्टेबल गव्हर्नमेंट येण्यासाठी महाराष्ट्राला पुन्हा निवडणुका परवडणाऱ्या नाहीत, महाराष्ट्राच्या जनतेला पुन्हा निवडणुका परवडणाऱ्या नसल्यामुळे महाराष्ट्र जनतेला स्टेबल गव्हर्नमेंट देण्यासाठी आम्ही बी जे पीचा सपोर्ट करू इच्छितो. दोन हजार चौदामध्ये बी जे पीला बाहेरून पाठिंबा देऊन शरदचंद्र पवार साहेबांनी एक डाव खेळला, तो म्हणजे बी जे पी आणि शिवसेना यांच्या पंचवीस वर्षाच्या मैत्रीमध्ये बिब्बा पाडण्याचं काम केलं. शिवसेना यांची बार्गेनिंग पॉवर संपवली. जी शिवसेना सरकारमध्ये चांगले मंत्रिपद मागू शकली असती, जी शिवसेना फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युला वापरू शकली असती, जी शिवसेना पाच वर्ष सोडून किंवा अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद असेल, अर्थमंत्रीपद असेल, ग्रामविकास मंत्रीपद असेल, असे मंत्रिपद घेऊ घेऊ शकली असती, त्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर शरदचंद्र पवार साहेबांनी एका झटक्यात संपवली.
हे झालं दोन हजार चौदाचा निकाल. तर दोन हजार चौदाच्या निकालानंतर uddhav thakre हे द्वेषाने पेटले होते. ते बी जे पीला कमी दाखवण्यासाठी किंवा बी जे पीकडून बदला घेण्यासाठी ते सतत कंटिन्यू त्या वेटमध्ये होते की केव्हा आपल्याला चान्स मिळतो. मित्रांनो, ही संधी त्यांना चालून आली दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आकड्यांचा पेच असा फसला की बी जे पी स्वतःच्या बहुमतावर किंवा अपक्षांना हात अपक्षांना धरून सरकार बनवू इच्छित न बनवू शकत नव्हती. त्यामुळेच uddhav thakre यांनी दोन हजार चौदाचा वचका काढला आणि बी जे पीला सोडून बी जे पी सोबत जी प्री अलायन्स युती होती, प्री निवडणूक युती होती, तिला सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. आता शरदचंद्र पवार साहेबांचे ज्या प्रकारच्या न्यूज किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी देवेंद्र fadanvis असेल किंवा अजितदादा पवार असेल किंवा बाकीच्या नेत्यांनी आता समोर आणल्या, त्याच्यातून आपल्याला ज्या गोष्टी कळतात, तेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये शरदचंद्र पवार साहेबांनी असा कोणता डाव खेळला होता ज्यामुळे बी जे पीच्या एकशे पंचवीसवरून एकशे पाच सीट्सपर्यंत बी जे पी खाली गेली. ज्यावेळेस बी जे पी एकटी लढली त्यावेळेस बी जे पीच्या एकशे पंचवीस सीट्स होत्या. ज्यावेळेस महायुतीमध्ये बी जे पी लढली म्हणजे शिवसेनेचे वोटसुद्धा ॲडिशनली बी जे पीला पडायला हवे होते, तिथे मात्र बी जे पीचं नुकसान झालं आणि बी जे पी एकशे पाच सीट्सवरती आली. असं काय झालं? असं सांगण्यात येतं की बी जे पीच्या अगेन्स्ट जवळपास चाळीस ते पंचेचाळीस जागी बंडखोर उमेदवार शिवसेनेने उभे केले होते. ते बंडखोर उमेदवार शिवसेनेने उभे केले होते ते केले होते शरदचंद्र पवार यांच्या सांगण्यावरून. शरदचंद्र पवार साहेब आणि uddhav thakreमध्ये यांचा झालेला जो छुपा पाठिंबा होता किंवा जो छुपा सहयोग होता किंवा ज्याला आपण म्हणतो की एक अलायन्स होती, ती म्हणजे अशी की बी जे पीला कुठल्याही हालतीमध्ये महाराष्ट्रामध्ये बहुमत मिळता कामा नये. जर बी जे पीला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परत बहुमत मिळालं तर शिवसेनेची व्हॅल्यू, शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर परत कमी होईल आणि शिवसेनेला परत झुंझुना मिळेल, म्हणजेच हातामध्ये खेळणं मिळेल आणि मिळणार काही नाही. दोन हजार चौदामध्ये झालेली गोष्ट आणि दोन हजार एकोणीसमध्ये परत ते व्हावं नाही हे डोक्यात ठेवलेले uddhav thakre यांनी डाव साधला आणि बी जे पीच्या विरोधात खूप मोठ्या प्रमाणावरती बंडखोर उभे केले. आता तुम्ही हे म्हणू शक म्हणू म्हणू शकता की बी जे पीने सुद्धा मोठ्या प्रमाणावरती बंडखोर हे शिवसेनेच्या अगेन्स्टमध्ये उभे केले होते. पण जर देवेंद्र फडणवीसांची तुम्ही एक प्रेस कॉन्फरन्स किंवा एक इंटरव्ह्यू जर ऐकला असेल, त्यामध्ये ते सांगत होते की भरपूर मोठ्या प्रमाणावरती आमच्या बाजूने सुद्धा बंडखोर उभे झा उभे झाले होते, पण त्यांना धमकी देऊन, त्यांना लालूच देऊन किंवा त्यांना अदर गोष्टी समजावून त्यांना खाली बसवण्याचं काम बी जे पी करत होती. आणि जेव्हा शिवसेनेच्या नेत्यांची किंवा शिवसेनेच्या बंडखोरांची लिस्ट बी जे पी देत होती तेव्हा शिवसेनेचे नेते हो फक्त बोलू, हो फोन लावू ह्या गोष्टीवर आश्वासन देत होते आणि शेवटपर्यंत त्यांनी आपले बंडखोर मागे घेतले नाही. याचा परिणाम असा झाला की एकशे पंचवीस सीट्स दोन हजार चौदामध्ये जिंकलेली बी जे पी एकशे पाच सीट्सवरती येऊन पडली. पंधरा अपक्षांचा पाठिंबा असताना सुद्धा एकशे वीसपर्यंत पोहोचली. आणि सत्ताचं समीकरण असं बसलं की ज्यावेळेस uddhav thakre यांना दिसू लागलं की आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मी होऊ शकतो, पंचवीस वर्ष युतीत सडलो हे स्टेटमेंट देऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये uddhav thakre हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार साहेब मिळाले, पवार साहेब पवार साहेबांसोबत जाऊन मिळाले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी अडीच वर्ष महाराष्ट्राचा कारभार कसा चालवला हे सगळ्यांना माहिती आहे.
लोक माझे सांगाती ह्या शरद पवारांच्या बायोग्राफीमध्ये शरद पवारांनीच त्यांचे वाभाडे कशा प्रकारे काढलं की अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये अडीच दिवस महाराष्ट्राच्या म्हणजेच मंत्रालयात आलेला व्यक्ती म्हणजे uddhav thakre. घर कोंबडे, घरात बसून सरकार चालवणे, वर्क फ्रॉम होम मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला तो म्हणजे uddhav thakre यांच्या नशिबाने, असं लोकांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतात आणि जसं काम करायचं तसं, पण ज्या प्रकारच्या भाषा ते वापरत होते की शेतकऱ्यांना पण वर्क फ्रॉम होम वगैरेच्या जे ट्रिक्स त्यांच्या चालू होत्या त्या ट्रिक्स कशा <laughs> म्हणजे कोणत्या, ते म्हणतात ना की भाई कोणता नशा करते हो, ठीक आहे. तर आता मी येतो दोन हजार एकोणवीसचा डाव शरदचंद्र पवार साहेब कशा प्रकारे लढू इच्छितात तर हे तुम्हाला सांगू इच्छितो. दोन हजार तुम्ही जर ह्या गेल्या एक महिन्यातल्या किंवा या पंधरा दिवसातलं जर तुम्ही घडामोडी बघितल्या असेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की शरदचंद्र पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी कमीत कमी दोन वेळेस त्यांची मीटिंग झाली आहे. आता जी पार्टी uddhav thakre त्यांच्यासोबत अलायन्समध्ये आहे ती पार्टी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्रीच मानत नाही. ते म्हणतात की हे मुख्यमंत्री नाहीत, ते म्हणतात की हे लीगल मुख्यमंत्री नाही. तर अशा वेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला जस्टिफाय करण्यासाठी शरदचंद्र पवार साहेब हे eknath shinde यांना दोन वेळेस का मिळतात? तर मित्रांनो याच्या मागचं एक कारण असू शकतं की सत्ता वाटप, सत्तेचे जे जागाचं वाटप दोन हजार चोवीसच्या निव विधान सॉरी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं फसलं होतं आणि त्याचा फटकासुद्धा महायुतीला बसला. तशाच प्रकारचं सत्ताचं जे जागाचं वाटप आहे तो सुद्धा मुद्दा यावेळेस महायुतीमध्ये होऊ शकतो. आता कसा मुद्दा होऊ शकतो? बी जे पीजवळ सध्या त्यांच्या जिंकलेल्या एकशे पाच जागा आहेत, अपक्षांचे पंधरा मिळून एकशे वीस होतात. म्हणजे बी जे पी कमीत कमी कमीत कमी बी जे पीच्या एकशे वीस जागा तर बी जे पीचे सिटिंग एम एल ए आहेत, त्यामुळे बी जे पीच्या त्या जागावरती तर कोणी नजर टाकू शकत नाही. अजितदादा पवार यांच्यासोबत चाळीस आमदार आलेत, त्यामुळे अजितदादा पवारांचे चाळीस सीट्स, eknath shinde यांच्यासोबत चाळीस आमदार आलेत आणि दहा अपक्ष जर पकडले तर एक तर एकूण होतात पन्नास. तर मित्रांनो जेव्हा सत्ता वाटप होईल चाळीस आणि पन्नास नव्वद, नव्वद आणि एकशे वीस म्हणजेच होतात हे नव्वद आणि एकशे वीस म्हणजेच ते होतात दोनशे जवळपास वीस जागा. तर दोनशे वीस जागांचं वाटप झालेलं आहे, दोनशे दहा जागांचं वाटप जवळपास झालेलं आहे, उरल्या ह्या ऐंशी जागा. त्या ऐंशी जागा जर तीन पक्षांमध्ये डिवाइड झाल्या तर येतात जवळपास पंचवीस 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 जागा. तर म्हणजे बी जे पी एकशे पंचेचाळीस सीट्सवरती त्यांचा हक्क दाखवू शकते. तर eknath shinde साहेब पंच्याहत्तर सीट्स आणि अजितदादा पासष्ट सीट्स पासष्ट सीट्स. तर मित्रांनो अशा प्रकारे जागांचं वाटप होऊ शकतं. पण अशा वेळेस बी जे पीला एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास जागा लढण्यासाठी मिळू शकतात, त्यातून बी जे पी परत सुद्धा एकशे वीसपर्यंत मजल मारू शकते. पण महाराष्ट्राचं वातावरण आज असं झालं आहे, त्याच्याबद्दल मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की महाराष्ट्रामध्ये आज कोणती पार्टी समोर जाण्याचे चान्सेस आहे आणि कोणती पार्टी सत्तेमध्ये येऊ शकते, याच्याबद्दल आपलं भरपूर बोलून झालं आहे, परत त्याच्यावरती व्हिडिओ मी बनवेलच. तर मित्रांनो एकशे पंचेचाळीस जागावरती बी जे पी लढेल आणि पा पंच्याहत्तर जागावरती eknath shinde आणि पासष्ट जागावरती अजितदादा पवार. आता मित्रांनो, इथे कॅच येतो, अजितदादा पवार सॉरी शरदचंद्र पवार साहेब आणि eknath shinde यांची झालेली भेट. eknath shinde जवळ आज सात खासदार आहेत मित्रांनो, बीजेपी जवळ दोनशे चाळीस खासदार स्वतःचे आहेत. त्यामुळे बीजेपीला छोट्या छोट्या पक्षांचाच म्हणजे eknath shinde साहेबांच्या खासदारांची मदत लागेल, जेणेकरून महा जे पार्लमेंटमध्ये बहुमत आहे बीजेपीचं लोकसभेचं ते कमी होऊ नये. आज बीजेपीजवळ जो स्वतःच्या दोनशे चाळीस सीट्स आहेत, चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची हिस्ट्री जशी आहे ती हिस्ट्री जर लक्षात घेतली तर कशा प्रकारे ते दगा देऊ शकतात किंवा कशा प्रकारे राजकारण ते खेळू शकतात, स्वार्थाचं राजकारण करू शकतात. आणि पलटू राम नावाने प्रसिद्ध असलेले नितीश कुमार हे बीजेपीला कधीही धोका देऊ शकतात. त्यामुळे बीजेपीला चिराग पासवान हो, मांझी असो किंवा आर एल डी असो, राष्ट्रीय लोकदल असो जयंत चौधरींची, किंवा eknath shinde साहेबांची शिवसेना असो, सात सीट्स त्यांच्यात, तर यांची जरूरत आहे. तर मित्रांनो, याचा फायदा घेऊन eknath shinde हे बीजेपीजवळ मॅक्झिमम बार्गेनिंग करू शकतात. म्हणजेच eknath shinde साहेबांना पवार साहेब सांगू इच्छितात किंवा पवार साहेब सांगू शकतात की कमीत कमी शंभर जागा तुम्ही लढा. शंभर जागा जर तुम्ही लढल्या तर बीजेपीला लढायला मिळतील एकशे वीस जागा. एकशे वीस जागापैकी बीजेपी येऊन पडेल ऐंशी नव्वद सीट्सवरती. ऐंशी सीट्सवरती आल्यानंतर बीजेपीची एनी how सरकार बनणं तय नाही, सरकार येऊ शकत नाही. कारण की eknath shinde साहेब आणि अजितदादा पवार सध्या हे कितीच निवडून आणू शकतात जागा याचं सध्या ठाम मत आलेलं नाही. कारण की लोकसभेचा परफॉर्मन्स जर बघितला तर अजितदादा पवारांचा एकदमच खराब होता. तर शिंदे साहेब सात सीट जिंकला तर शिंदे साहेबांनी आपला प्रभाव दाखवला की आजही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे साहेबांना मानणारा वर्ग आहे, म्हणजेच हिंदुत्वाला मानणारा वर्ग जो शिवसेनेचा होता तो आज eknath shinde साहेबांकडे आलेला आहे. तर मित्रांनो, sharad pawar साहेबांची डील असू शकते की नव्वद सीट्स जर तुम्ही लढल्या तर नव्वद सीट्स ज्या काही लढाया तुमच्या उद्धव ठाकरेच्या विरोधात होतील तिथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे काही कार्यकर्ते असेल ते eknath shinde यांना सपोर्ट करतील, eknath shinde यांना सपोर्ट करतील. आणि जिथे आमचे उमेदवार असतील बीजेपीच्या विरोधात किंवा अजितदादा पवारांच्या विरोधात तिथे तुमच्या पक्षाने आमची मदत करावी. जे दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेशी शरदचंद्र पवार साहेबांनी डील केली तीच डील कदाचित eknath shinde साहेबांशी sharad pawar क्रॅक करू इच्छितात. आणि ती जर क्रॅक झाली तर आज मराठा समाज बीजेपी महायुतीच्या विरोधात आहे, मुस्लिम समाज महायुतीच्या विरोधात आहे, मोठ्या प्रमाणात एस सी एस टी महायुतीच्या विरोधात आहे. अशा वेळेस जर असं सुद्धा राजकारण जर शरद पवारांनी घडवून आणलं तर सुप्रिया सुळे महाराष्ट्राच्या पहिला महिला मुख्य मुख्यमंत्री बनण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.